सर्वसामान्यांचे निस्वार्थ सेवेकरी, अभ्यासू व मनमिळाऊ व्यक्तिमत्व माननीय श्री महादेव कोळी यांची जत नगर परिषदेच्या स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीकरता मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री महादेव कोळी मित्र परिवार जत तथा सर्व नूतन नगरसेवक, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
काँग्रेस पक्षानं दिलेल्या संधीचं सोनं करून सर्वसामान्य जतकरांची सेवा अबाधित ठेवू, स्वीकृत नगरसेवक माननीय श्री महादेव कोळी यांचं स्पष्टीकरण. जत नगर परिषदेच्या अटीतटीच्या लढतीत काँग्रेस पक्षानं गतवेळेपेक्षा एक नगरसेवक जादा निवडून आणून काँग्रेसची ताकद उत्तमरित्या दर्शवली असली तरी नगराध्यक्षपदाच्या लढतीत काँग्रेसला बॅकफूटवर जावं लागलं. काल दिनांक सात जानेवारी रोजी भारतीय जनता पार्टी व काँग्रेसनं स्वीकृत नगरसेवकांची निवड करत नगर परिषदेच्या कामकाजाला सुरुवात केली. यात काँग्रेस पक्षानं माननीय श्री महादेव कोळी यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करून एक निस्वार्थ सेवा करणाऱ्या तथा प्रशासनाचा गाढा अभ्यास असणाऱ्या महादेव कोळी यांना संधी दिल्यानं काँग्रेससह सर्वसामान्य जतकरांच्यामध्ये समाधान व उत्साह व्यक्त केला जातो आहे. हे श्री महादेव कोळी हे लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना म्हणाले की काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार माननीय विक्रमदादा सावंत, सर्व नूतन नगरसेवक यांनी मला स्वीकृत नगरसेवकांची संधी देऊन एक सर्वसामान्यांचा बहुमान केला आहे. निश्चितच या संधीचं आपण सोनं करून माझ्या अंगी असणारे प्रशासकीय अनुभव व जत शहरातील सर्व भेडसावणाऱ्या समस्या याची मला पूर्ण माहिती असून त्या प्रश्नावर मात करत एक उत्तम कार्यकौशल्य दाखवून देण्याचा आम्हा सर्वांचा मानस आहे, असं श्री कोळी म्हणाले. एकंदरीत काँग्रेस पक्षानं सर्वसामान्य कोळी समाजाला प्रतिनिधित्व देत स्वीकृत नगरसेवकाची संधी दिल्यानं काँग्रेस पक्ष मजबूत होणारच, तर महादेव कोळी यांचा गाढा अभ्यासही सर्व नगरसेवकांच्या कामी येणार हे मात्र निश्चित आहे.
काल जत नगर परिषदेची पहिली सभा झाली. या सभेमध्ये स्वीकृत नगरसेवक निवडीचा विषय होता. काँग्रेस पक्षाकडून चार ते पाच जण इच्छुक होते. त्यामध्ये मी स्वतः होतो, सुजितसिंह शिंदे, सोनू सगरे, परत किरण बिजरगी, परशुराम वास्टर या आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी सर्वांना फॉर्म भरण्यासाठी सांगितलं होतं. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं आमच्या काही सहकाऱ्यांना फॉर्म भरता आला नाही. वेळेत मी माझा आणि सुशील शिंदेचा फॉर्म वेळेमध्ये जमा झाला होता, पर परंतु बाकीच्या दोघांचा फॉर्म जमा झाला नव्हता, तर त्यामुळे आमच्या गटनेत्यांनी पत्र दिलेलं होतं जिल्हाधिकारी साहेबांना. कालच्या सभेमध्ये जो म्हणजे झालं त्याबद्दल लोकांच्या मध्ये जे गैरसमज पसरवण्याचा प्रकार चालू आहे तो प्रकार बंद. मला काँग्रेस काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे नेते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी आमदार विक्रमदादा सावंत, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, आमचे गटनेते भूपेंद्रदादा कांबळे, तसेच काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक नगरसेविका यांनी मला स्वीकृत नगरसेवक करण्यासाठी पाठिंबा दिला. आणि विरोधकांनी याचं श्रेय घेण्याचं काही कारण नाही. जो जनतेमध्ये आणि आमच्या समाजामध्ये जे संभ्रम पसरवण्याचं काम विरोधक करत आहेत हे चुकीचं आहे. त्या आणि कालच्या निवडीबद्दल आमच्या कोळी समाजात उत्साहाचं वातावरण आहे आणि या याही पुढल्या काळामध्ये कोळी समाज काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहील अशी ग्वाही देतो. आणि मी दिलेल्या संधीचं सोनं करेन आणि काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी प्रयत्न करेन एवढी ग्वाही देतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.